नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पडले खिंडार. मनसेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे यांचा मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र व परिवर्तन कामगार सेनेमध्ये असंख्य महिलांसह जाहीर प्रवेश. गेले 15 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला आघाडीची धुरा नाशिक ग्रामीणमध्ये श्रीमती सोनवणेताई समर्थपणे सांभाळत होत्या, पण पुन्हा तेच मनसेच्या कॉर्पोरेट पॉलिटिक्समुळे ग्रामीण भागातील असंख्य मंडळी नाराज आहे आणि शेवटच्या पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आपली मनमानी करत असून फक्त सभेची गर्दी जपण्यासाठी व निवडणूकमध्ये प्रचार करण्यासाठीच आमचा उपयोग होतो, अशी भावना सर्व ग्रामीण पदाधिकाऱ्यांमध्ये होती. या सर्व भावनांचा आदर करून श्रीमती वैशाली सोनवणे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह या सर्वसामान्यांच्या हितासाठी व ग्रामीण भागातील शेवटच्या गावात, शेवटच्या पाड्यामध्ये सर्वसामान्य न्याय मिळवून देण्यासाठी परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विशाल बदर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवर्तन कामगार सेना नाशिक जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारत असून निश्चितच मी या पदाला न्याय देईन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैशाली कैलास सोनवणे, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. ही जबाबदारी मला पहिले साहेबांच्या हस्ते मी होती, ती मी चांगल्या पद्धतीनं पार पाडली. परंतु तेच सर्व कार्यक्षेत्र माझे बघता परिवर्तन कामगार संघटनेचे माननीय विशाल भदरगे सरांनी माझ्यावर परिवर्तन संघटनेची जिल्ह्याची जबाबदारी सोपवली. जे महाराष्ट्रभर जिल्ह्यातले कामगार बंधू आहेत, भगिनी आहेत, महिला बचत गटाच्या काही भगिनी आहेत, त्या सरकारच्या लाभपासून वंचित आहेत आणि कामगारांच्या किंवा सर्वसाधारण जनतेच्या जीवनातलं जे परिवर्तन आमच्या हातून घडणार आहे इथून पुढे, ती जबाबदारी विशाल सरांनी आमच्यावर दिली आणि ती जबाबदारी मी आणि माझी टीम मिळून आम्ही चांगल्यात चांगली पार पाडण्याचा प्रयत्न करेन.